सरकार, बरेचसे फोन आलेत मला किंवा किरणला तुम्हाला पण आले असतील. भरपूर पाऊस आहे सगळीकडे. आपल्या इथलं पेडगाव फाटीला वातावरण काय सांगाल?
पेडगाव फाटीला आत्ताचं जर वातावरण या ठिकाणी कसं म्हणते काय माहिती आहे का, माणसानं कानावरती पेक्षा या ठिकाणी डोळ्यावरती विश्वास ठेवला पाहिजे. आता या ठिकाणी वाजलीत किती किती वाजले का?
6 वाजलेत, 6:15.
6:15 वाजलेत. आता आपण या ठिकाणी फाटीवरती आहे आणि फाटी या ठिकाणी आपण मागलं चित्र पाहू शकताय किंवा इथं खाली सुद्धा दावा कुठं पाणी वरंगाळतंय वगैरे काय.
काय नाही, काय नाही.
ही चर आहे, या चरीत कुठं पाणी दिसतंय का बघा.
काय नाही.
कसं होतंय, माणसाने डोळ्यावरती विश्वास ठेवला पाहिजे. आमच्याकडं मागल्या 5 दिवसापूर्वी इतका पाऊस झाला आहे, त्याच्या 8 दिवसापूर्वी आम्हाला प्यायला पाणी नव्हतं, परंतु 5 दिवसात या ठिकाणी निसर्गाने आमच्यावरती इतकी कृपा केली की तलाव वगैरे सगळे गच्च भरलेले आहेत. आणि आज या ठिकाणी आम्हाला जिथं पाऊस पडला नाही तिथं भरपूर पाऊस पडला आणि इकडे आमचा कोटा पूर्ण झाल्यामुळं पावसाने या ठिकाणी विश्रांती आज आणि आम्हाला वाटतंय उद्या आणि परवासाठी या ठिकाणी निसर्ग सुद्धा साथ देणार आहे.
<laughs> दिली. आमची पण तमाम बैलगाडी मालकांच्या वतीनं ही प्रार्थना आहे सरकार की उद्या आणि परवा निसर्गानं साथ द्यावी आणि मैदान आपलं सज्ज झालं. आता तयारी काय राहिली का?
तयारी काही नाही राहिली आता. तयारी टोटल फक्त कुठेतरी एखादा टप्पर म्हणतात का नाही ती थोडंसं असेल म्हणून या ठिकाणी ट्रॅक्टर आता फिरवायचं काम चालू आहे.
हो.
कुठल्याही प्रकारे या ठिकाणी बैलाला पळताना अडचण निर्माण होता का म्हणे, कारण आपण बैलगाडी मालक आहे, बैलगाडी मालकांची व्यथा काय असते ते आपल्याला माहिती आहे. या ठिकाणी आता लॉट सगळे जाहीर केलेले आहेत, त्यामुळे उद्या पुकरायची गरज नाही. फक्त या ठिकाणी आपल्याला 10 मिनिटाचाच मापून टायमिंग दिला जाणार आहे. 7 वाजता या ठिकाणी मैदानाला प्रारंभ होणार. जो येणार टायमिंगला त्याला या ठिकाणी महत्त्व, जो मागं राहणार त्याचा अजिबात इथं विचार नाही.
सरकार, आता आव्हान काय करायला उद्यासाठी बैलगाडी मालकांना बिंदास यावं का?
नाही, आता कसं आहे, आत्ताच्या घडीला म्हणजे ती घडी घडीला आता मी इथं बोलतोय, मी आता जिवंत आहे म्हणून बोलतोय, क्षणाचा काय सांगू शकत नाही ना, क्षण का, कारण क्षण आहे त्याच्यामुळे आता तरी या ठिकाणी पाऊस नाही. या ठिकाणी बैलगाडी मालकाने तरी अपडेट या ठिकाणी उद्या सकाळी सुद्धा वाटलं तसं तर सकाळी सुद्धा, पण माझं मत आहे निसर्ग सुद्धा या ठिकाणी या पेडगावची 21 तारखेच्या मैदानाला सकाळचा तुम्हाला येणार 4 ठेम का होईना पण इथं पडणार, परंतु हे मैदान या ठिकाणी पार पडण्यासाठी निसर्गाची साथ सुद्धा असणार.
दिली तर पार पडलं.
आणि या ठिकाणी 7ला मैदान चालू करून आम्ही प्रयत्न आमचा 5:30 नाही परंतु 4:30-5च्या टायमिंगला फायनल घ्यायचा प्रयत्न असेल.
नाही, एक मराठीत म्हणत आहे की इथं जी गोष्ट चांगली होती तिथं भगवंताचा साथ कायम राहते. आता सगळ्या भागात पाऊस आहे, पण भगवंताला पण काहीतरी काळजी आहे की लांब नाही तर बैलगाडी मालक येणार आहे आणि भगवंत देव कायम कडवर साथ देईल, पाऊस येऊ शकत नाही, हे तितकाल तेवढं सत्य आहे.
इथे नाही. नक्की सरकार, उद्यासाठी शुभेच्छा आणि मैदान चांगलं पार पडावं. धन्यवाद.
धन्यवाद.